आरव, बघ, हे हार्मोनियम आहे. आपण यावर एक निम्न सूर वाजवूया. ऐकू येतोय? हो आई, हा खूप जड आवाज आहे. हो, आता ही बासरी. अगदी हलकी आणि गोड आवाज. तुला फरक कळतोय ना? हो, हा आवाज खूप उंच वाटतोय. हा, आता हा गडगडणारा ढोलकं. आणि ही एक घंटा. किती वेगळी वाटतोय. ढोलकं गडगडतो, पण घंटा तर खणखणीत आहे. शाब्बास! आता या सुरांवर थोडंसं नाचून दाखवशील का? हो हो, मी ढोलक्यावर नाचणार.